नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. दसरा संपून दोन दिवस झालेले, नऊ दिवसाचे उपवास धरत असतो. उपवासाचं फराळाचं खाऊन तोंडाची चव तर जातच असते आणि आठवण होते ती आपल्याला आपल्या रोजच्या जेवणातल्या भाजी भाकरीची. आज आपण रोजच्या जेवणातली छान तिखट झणझणीत आणि हेल्दी अशी तोंडाची चव आणणारी रोजच्या जेवणातली थाळी बघतोय. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे घेतलेला आहे दोडका घेतलेला आहे. दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आणि अशा बारीक अशा आपल्याला याचे फोडी करून घ्यायच्या आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो मी इथे घेतलेला आहे आणि मुगाची डाळ भिजून घेतलेली. मुगाची डाळ घालून आपण आज दोडक्याची सुकी भाजी बनवतोय. पळीभर तेल घालायचं आहे आपल्याला, एक मोठी पळी तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालायची आहे, हिंग घालायचं आहे, त्यामध्ये हळद घालायची आहे आणि टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि टोमॅटो आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत टोमॅटो शिजत नाही आहे तोपर्यंत टोमॅटो चांगला आपल्याला इथे हलवून घ्यायचा आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये टोमॅटोचा पूर्ण असा गाळ झाला, तेलामध्ये टोमॅटोने गाळ सोडून दिला, मऊ झाली की यामध्ये आपल्याला भिजून घेतलेली मुगाची डाळ घालायची आहे आणि नंतर ना आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये धना पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, लाल तिखट, मीठ, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला हे सगळं हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून चांगलं तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर ना त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोडक्याच्या ज्या फोडी आपण बारीक बारीक करून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आणि भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे. भाजी आपल्याला पातळ नाही बनवायची आहे, लपथपीत सुकी बनवायची आहे आणि दोडक्याला ओलसरपणा पाणी असतं, त्यामुळे अगदी थोडं पाणी तुम्ही इथे घालून बारीक गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून भाजी इथे आपल्याला शिजवून घ्यायची. साधारणतः दहा बारा मिनिटांमध्ये आपल्याला बो जर तुमचा दोडका कोवळा असेल तर पटकन शिजला जातो. तर इथे तुम्ही बघू शकताय दोडक्याची भाजी बनवून झालेली आहे. शापूची भाजी बनवून घेऊया. भरपूर असा लसूण ठेचून घेतलेला आहे. नऊ दहा दिवस आपण कांदा लसूण अजिबात खाल्लेला नाही आहे, त्यामुळे ते लसूण भरपूर ठेचून घेतलेलं आहे. चण्याची डाळ भिजत घातली होती.
हिरव्या मिरच्या घ्यायच्या. दोन पळी तेल घालायचं आहे, जी जिरी घालायची आहे, हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, ठेचलेला लसूण घालून एक मिनिटभर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. चण्याची डाळ घालायची आहे आणि मग आपल्याला यामध्ये शापू घालून घ्यायचं आहे. शापू घातल्याच्या नंतरनं आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि भाजी व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची. हलवल्याच्या नंतरनं झाकण ठेवायचं आहे. पाच सहा मिनटं आपल्याला भाजी झाकण ठेवून वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. पण त्या अगोदर चण्याची जी डाळ आहे ना ती तेलामध्येच आपल्याला चांगली शिजवून घ्या, नाहीतर चण्याची डाळ कच्ची राहू शकते. पाच सहा मिनटं आपण झाकण ठेवून वाफेवरती भाजी इथे शिजवून घेतलेली आहे. बघू शकता व्यवस्थित परत एकदा हलवून घ्या. ओली वाटत असेल तर परत थोडा वेळ चांगली परतून घ्या. तर इथे बघू शकता छान आपली शापूची भाजी बनवून तयार झाली. आता मस्त भाताबरोबर आणि भाकरी चुरून खाण्यासाठी झणझणीत असं आपण इथे मटकीचा रस्सा बनवून घेतोय. धने, जिरे, बडीशेप, बेडगी मिरची, थोडंसं खोबरं, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कांदा, टोमॅटो, कोथिंबीरचे देठ हे सगळं आपल्याला वाटण्यासाठी आपण इथे वाटण बनवतोय. सगळ्यात पहिलं पळीभर तेल घालायचं आहे, खोबरं चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं आहे. धने, जिरे, मिरची घालायची आहे, ते चांगलं आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे आणि नंतर ना कांदा, टोमॅटो घालून आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. परतून घ्यायचं चांगलं, टोमॅटो आणि कांदा चांगला शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. साधारणतः पाच सहा मिनटं आपल्याला इथे लागतात कांदा आणि टोमॅटो चांगलं शिजण्यासाठी. शिजून झाला की गॅस बारीक करायचा, कढई उतरून ठेवायची आणि मसाला गार होण्याची वाट पाहायची. गार होण्यासाठी असं पसरून ठेवा आणि हवेवरती ठेवा. किचनमध्ये खिडकी असेल तर खिडकीच्या समोर ठेवला तर पटकन होतं. आणि गार झाला की मिक्सरला बारीक अशी याची ग्रेव्हीसारखा मसाला बारीक वाटून घ्या. तर मसाला आपला इथे बारीक वाटून झालेला आहे. मोड आलेली मटकी मी इथे एक मोठी वाटीभर मटकी घेतलेली, पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता पळीभर तेल घातलेले, मोठी एक पळी तेल घातलेले, जिरी मोहरी घालायची, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता घालायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगला इथे परतून घ्यायचा. कांदा परतून घेतला लाल तिखट घालायचं आहे, हळद घाला, धने पावडर घाला, कांदा लसूण मसाला घाला, गरम मसाला घालायचा आहे आणि हिंग घालायचा आहे. हिंग मात्र आवर्जून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हलवून घ्यायचं आणि केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. वाटण घातलं, मीठ घाला, कोथिंबीर घाला आणि हलवून घ्या. हलवल्याच्या नंतर यामध्ये मटकी घालायची आणि हलवून आपल्याला झाकण ठेवून चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे इथे परतून घ्यायचे. परतून घेतलं, तेल सुटेपर्यंत यावरती झाकण ठेवा आणि मग आपल्याला या चांगलं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतलं, इथे बघू शकताय तुम्ही कसं तेल सुटलेलं आहे, कलर बघू शकता रश्श्याला छान आलेला आहे. पाणी घालून घ्यायचं. आता तुम्हाला इथे रस्सा किती पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण इथे घालू शकता. घरात लोक जास्त असेल तर तुम्ही जास्त बनवा, नसेल तर अगदी कमी बनवा. चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आली दहा मिनटं रस्सा उकळता ठेवायचा, छान अशी तरी येते. तर रस्सा झालाय बनवून. आता इथे घेतोय ज्वारीची भाकरी बनवून. तुम्हाला एक माहिती आहे का,
मटकीच्या ना रस्सा भाजीबरोबर ना बाजरीची भाकरी चुरून खायला ना खूप छान लागते. तोंडी लावायला कांदा असला ना की अप्रतिम खूप छान लागते. एकदा नक्की खाऊन बघा. इथे मी ज्वारीची बनवून घेतली, पण बाजरीच्या भाकरीबरोबर मटकीचा रस्सा खायला ना भारी लागतो. इथे भाकरी चांगली पातळ अशी थापून घ्यायची आहे आणि मस्त अशी खरपूस भाजून घ्या. आता पॅनवरती न भाजता इथे गॅसवरती भाजते, कारण मग गॅसवरती भाजली ना छान अशी भाजते, टम फुगली जाते. इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला इथे भाकरी बनवून घ्यायची. भाकऱ्या बनवून झालेल्या आहे. इंद्रायणी तांदळाचा छान असा मऊसूद तूप घालून भात इथे मी शिजवून घेतलेला आहे. गरमागरम थाळी, मस्त असं थंड जरासं वातावरण आहे. उपवास पण आपले नऊ दिवसाचे सुटले गेलेले आहे, तोंडाची चव गेलेली आहे आणि तिखट भाजी भाकरी खाण्याची खूप जबरदस्त अशी इच्छा झालेली आहे. माझ्यासारख्या प्रत्येकीला झाली असेल ना तर अशी झणझणीत थाळी नक्कीच एकदा बनवा आणि मस्त दुपारचं जेवायला घ्या. तर रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या याच्या भाज्यांची, मटकीच्या रश्श्याची हे नक्की सांगा आणि थाळीसुद्धा तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर.